महिला असतील किंवा विद्यार्थिनी असतील, त्यांच्यावरील जे वाढते अत्याचार आहेत त्याच्यावरती फक्त हळहळ न व्यक्त करता संपूर्ण समाजाने त्यात उतरणं गरजेचं आहे. आणि आमची चॅरिटेबल ट्रस्ट आहे, स्वर्गीय दादा कोंडके चॅरिटेबल ट्रस्ट, या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही एक अभियान सुरू केलेलं आहे की स्त्री सुरक्षा अभियान. तर स्वसंरक्षण स्त्री करू शकते आणि युनिक अकॅडमीच्या मदतीने आम्ही ते प्रत्येक भोर तालुका असेल प्रत्येक तालुक्यापर्यंत पोहोचणार आहोत आणि प्रत्येक स्त्रीला स्वसंरक्षण करण्यासाठी सक्षम करणार आहे याचा आम्ही ध्यास घेतलेला आहे.
आपल्यासोबत अ, आपल्या विद्यार्थिनींना शिकवणाऱ्या दिदी आहे, त्यांना विचारूया की कशा प्रकारे त्या शिकवत आहेत आणि त्यांना शिकवताना कुठल्या अ, अडचणी येत आहेत किंवा अ, काय काय सांगतात.
अ, मी आज या गावामध्ये स्वसंरक्षणाचं ट्रेनिंग देण्यासाठी आलेली आहे. या ट्रस्टने मला आज आयोजित केलं आहे की स्वसंरक्षणाचं ट्रेनिंग या गावातील मुलींसाठी अ, तुम्ही द्यावं. अ, तर मी आज ट्रेनिंग घ्यायला आली आहे. तर या काळामध्ये, आजकालच्या युगामध्ये या अ, ट्रेनिंगची सगळ्या मुलींना किंवा महिलांना गरज आहे की त्यांनी स्वतः सक्षम होऊन या काळात या काळामध्ये अ, व्यक्तींवरती प्रतिकार करणं मुलींसाठी गरजेचं बनलं आहे. तर मी अ, पूर्ण सर्वांना सांगण्यात सांगते की या गोष्टी सगळ्या मुलींनी कराव्यात, अ, स्वतः सक्षम व्हावं एवढीच माझी इच्छा आहे. आणि माझ्या भोर तालुक्यामध्ये जेवढ्या काही शाळा आहेत, या ट्रस्टचं हेच अ, हेतू आहे की अ, या गावातील या किंवा या प्र परिसरातील सर्व शाळांमध्ये या स्वसंरक्षणाचं ट्रेनिंग सर्व मुलींना, महिलांना द्यावं अशी त्यांची इच्छा आहे. आणि ते ट्रेनिंग मी माझ्या पद्धतीने माझ्या अकॅडमीच्या माध्यमातून या सर्व गावातील शाळांमध्ये देणार अशी मी त्यांना ग्वाही देते.
आपल्याला आत्तापर्यंत असे अनुभव आलेत का की त्या ठिकाणी आपण ट्रेनिंग घेतलंय आणि तिथून एक फोन आलाय आपल्याला की असं असं माझ्याबरोबर घडलंय, असं काही?
अ, अजून तरी तसं नाही झालं, हे देवाची कृपाच मानायची की नाही नाही त्या मुलींमध्ये तसं नाही झालं. पण भरपूर ठिकाणी मला कॉल आले की तुम्ही जे ट्रेनिंग घेतले त्यामुळे आमच्या मुली जेवढं काही अ, तुम्ही शिकवले त्याच्यामुळे त्या थोड्याशा सक्षम आणि न घाबरतायत, ही गोष्ट तरी घडली आहे.
म्हणजे आपल्याला पॉझिटिव्ह खूपच.
पॉझिटिव्ह थिंकिंग सगळीकडून आलेली आहेत मला.
आपल्यासोबत एक विद्यार्थिनी आहे, त्याच्याकडून माहिती जाणून घेऊया कशा प्रकारे आपल्याला ट्रेनिंग दिले आणि काय सांगशील.
ह्यांनी सांगितलं आम्हाला, ते कुणी सांगितलं नव्हतं आणि ह्याच्यामुळे आम्ही जे काही करत नव्हतो ते आता इथून पुढे करेल. ह्यांनी सांगितलेली माहिती अशी आम्ही इथून पुढे करत राहील.
आपल्यासोबत विद्या विद्यालयाचे शिक्षक आहेत, त्यांना विचारूयात की कशा प्रकारे सहकार्य झालं.
आत्ताच्या या स्पर्धेच्या युगामध्ये आपण मुली ह्या सातत्याने बाहेर जाणाऱ्या राहतात. आपला जो परिसर आहे पूर्ण परि परिसर हा अतिशय वातावरण दूषित झालेलं आहे आणि वातावरण जे दूषित झालेलं आहे ते आपल्या कधी बऱ्याचशा वेळेला लक्षातच येत नाहीये ते. परंतु असे जे काही प्रसंग घडतात ते प्रसंग काही असे कधी बऱ्याचशा वेळेला काही सांगून घडतात असं होतच नाही बऱ्याचशा वेळेला, किंवा या प्रसंगाला बऱ्याचशा वेळेला अचानकच तोंड द्यावं लागतं. मग जर अशा परिस्थितीमध्ये जर आता या ठिकाणी जे आपल्याला प्रशिक्षण दिलं जातं आमच्या या मुलींना, हे मुलींसाठी अतिशय उपयुक्त राहणार आहे. निश्चितपणाने मुली ह्या सक्षम झाल्या सक्षम झाल्या पाहिजेत, कारण जी सगळी क्षेत्र आहेत ती सगळीच्या सगळी क्षेत्र ही मुलींसाठी जशी पुरुषांसाठी आहेत तशी ती मुलींसाठी सुद्धा आहेत, स्त्रियांसाठी सुद्धा आहेत. पण त्याच्यासाठी ह्या मुली सक्षम होणं गरजेचं आहे आणि तीच गोष्ट गृहीत धरून या ठिकाणी या ट्रस्टच्या माध्यमामधून जी ही प्रशिक्षण दिलं जातं ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे.
आपल्यासोबत अ, टायकॉन्डो क्लासचे प्रशिक्षक आहेत, त्यांच्याकडून माहिती घेऊया. काय सांगाल सर?
माझं असं मत आहे की आपल्या भोर तालुक्यामध्ये ट्रस्टनी स्वसंरक्षण ट्रेनिंग चालू केले, पण भोर तालुक्यातच नाही तर आपल्या महाराष्ट्रात, आपल्या भारत देशात ह्या ट्रेनिंगची गरज आहे. मुलींनी सक्षम होणं जास्त गरजेचं आहे. महिलांनी सुद्धा स्वसंरक्षण करणं, मुलींनी स्वसंरक्षण करणं गरजेचं आहे. कारण की काळ वेळ कधी येईल हे आपण सांगू शकत नाही. आणि आम्ही आमची अकॅडमी, माझ्या अकॅडमीची टीम सदैव स्वसंरक्षण ट्रेनिंग देण्यासाठी तयार आहे. Thank you.
आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून माहिती घेऊया. काय सांगाल?
या घटकातील सर्व स्त्रिया, महिला सक्षम करणं आणि त्या होणं हेच आमचं उद्दिष्ट आहे. या माध्यमातून आम्ही सुरुवात केलेली आहे आणि जोपर्यंत ते आमचं ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत आम्ही प्रयत्नशील नक्कीच राहू.
हाताने मारा, ते सोडणार आहेत का? कसं सोडवायचं बघा. रेडी? समजलं? बघा काय करताय. परत रेडी स्टार्ट. काय केलं जातंय? हात काय केला जातोय? कुठं ओढला जातोय हात? हात कुठं ओढला जातोय? काय बघताय तुम्ही? इकडे बघा. मी असं ओढलं तरी तो सोडणार आहे का मला? नाही सोडत आहे. मी मागे ढकललं तरी सोडणार आहे का? नाही सोडत आहे. बरोबर? आता या हातात माईक आहे, पण मी हाताने असं मारलं तरी सोडणार आहे का? नाही सोडणार. कसं ओढायचं? तुमचा हात, तुमचा हात फक्त तुमच्या दिशेला ओढायचा. जिकडं तुम्ही आहात तिकडं ओढायचा. मग असा धरायचा, पंच पकडायचा किंवा ओपन करायचा आणि तुमच्या फक्त तुमच्या साईडला ओढायचा. आणि ओढल्यानंतर काय करायचं? लात घालायची. आम्ही तसं म्हणत नाही, आम्ही म्हणतो किक मारायची. समजलं? आणि तो एकदा पडला की आपण अजून प्रतिकार करू शकतो. समजतंय? हात कसा सोडवायचा एकदा बघा परत. पकडला गेला हात, मी ओढला तरी नाही सोडणार. बरोबर? तुमच्याकडे फक्त असं काय करायचं?
जोरात जेवढी ताकद आहे तेवढ्या ताकदीत फक्त खेचायचा आणि त्याला पुश करायचं किंवा किक मारायची. समजलं? एकदम नाजूक भागावर सुद्धा तुम्ही प्रतिकार करू शकता. समजतंय मी काय बोलले आता? एकदम शेवटचा नाजूक भाग, तिथं सुद्धा तुम्ही प्रतिकार करू शकता. जर त्या ठिकाणी जोरात अटॅक झाला तर व्यक्ती जागेवर डेथ होऊ शकतो. समजलं? बघा परत.